नमस्कार मंडळी, आज आपण ऐकणार आहोत कथा भ्यापान. भ्यापान लेखन आणि अभिवाचन विठ्ठल जाधव. चूल फुरफुरत होती. सरपण ढणाढणा जळत होतं. काठोटीत पीठ येत होतं. तांब्यातलं पाणी टाकून मळत होतं. चुलीत लाल झरीत हार पडला होता. थाप थाप करून भाकर काठोटीत फिरत होती. भाकर चुलीच्या पोटाला फुगत होती. जळका पण खमंग वास आलता. पोटात कावळे ओरडत होते. कोप्या जाळाच्या उजेडात हळद लावल्यागत दिसत होत्या. उनाड शांतता पसरली होती. एखादा रातकिडा ओरडल्यागत होई तसा कारखान्याचा भोंगा वाजला होता. बैल गोमाशा झाडीत होते. सपासप सेपटं पाठीला हानीत होते. पाचराडात बाभळीचे धामुके पडलेले. बारीक पाली उगल्या होत्या. त्याचे काटे अनवाणी पायात खुपसायचे. काटे खुडायचे. आळं करून कुरपं व्हायची. कारखान्याजवळून गेलं की मळीचा वास भनाना नाकात घुम. तो बाहेरच निघत नस. तोंडात घास घालावा आणि धरणी माय जवळ करावं असं झालतं. दिसभर दमलेला जीव आंग ठणाना ठणकत होतं. जीव शिनला होता. अंगाचा ठणूक कव्हा कमी होईल असं झालतं. मुकादमानं आवय आणली होती. असंच वाटलं होतं गाडीवानांना. काहीतरी गडबड आहे असा नूर बनला. त्याचा चेहरा काळा ठिकोर बनला होता. तसं चेहराच सांगत होता काहीतरी काळंबेरं आहे म्हणून. अरे बाबन्या, पांडू, कचरू, ऐकताय का? उद्यापासून बंद आहे तोड. का हो मुकादम, असं काय घडलं या काय की? काहून बोलतात हो असं काही विपरीतवाणी? दोन तीन दिवसापासून खबळं उठलंय माहीत नाही का तुम्हाला? नाही बो, आम्हाला काय माहिती असण्याचं कारण काय? ह्यो रोग कोणता आलाय म्हणा करू नका काय तो? आणि त्याचं काय झालं हो मुकादम? अरे आपल्या कोयत्यांना गाडीवानाला आपापल्या घरी निघा म्हणतेत, गावाकडं जा म्हणतेत.
ते काय सोपं होय? इथून तीनशे किलोमीटरच्या पुढं आपलं गाव, दोन चार जिल्हे ओलांडून जायचं म्हणजे. आणि आपण कुणाला शिवत बी नाहीत, कुणी आपल्याला त्यांच्यात घेत बी नाहीत. उठतोत की ऊस तोडायला पळतोत, गाड्या भरितोत, कारखान्यात आणतोत, एवढंच काय ते. आपल्याला काय आलंय करुणा आणि फिरुना? कचरू माडकानं तडक उत्तर दिलं. जानू पवार मुकादम दचकला. खिनभर थांबला. हात टेकून सत्रजीवर बसला. पुन्हा बोलता झाला. आम्ही मस्त बोललो, लोकांच्या उचली फिटायच्या राहिल्यात, पैसे येणं लोकाकडून. आताच कुठं ऊसतोडीला सुरुवात झाली, कसं जातील बरं लोक गावाक? आणि हे बी बोललो की ऊस तोड्याला काय होतंय, ते कुठं येते संपर्कात? तुमचा करोना नाही येणार इकडं. पंछा अहो भ्यापान लागले समद्याला, सरकारी आदेश आहेत म्हण. पवार मुकादमानं एका दमात समद बैजवार सांगून टाकलं. काय आलाय बाबा हे रोग मुळावर, गावाकडं जायचं आणि करायचं काय? बर जाऊ द्या, बंद तर बंद, पण आता ह्यो राडा साधा आहे का आता? परवापासनं बैल कुचामलाय, त्याला डॉक्टर दावा लागन, वाटानं बघ काय साधे हाल होते का काय? चव्हाणाच्या तात्यानं अडचण सांगितली. तव्हार अनसाबायानं मुकादमाला पाण्याचा तांब्या भरून दिला. मुकादम तांब्यातलं पाणी ढसाढसा प्याला. बैल बघू ट्रकमध्ये घालू, माणसं बसतील टपावर, ज्यांनी बैलगाड्या आणल्यात त्या बी खोलून घालू म्हणजे लवकर पवासता येईल, मुकादम सांगत होता. येताना मेडिकलमधून एक मोठं मास्क आणलं होतं, ते त्यानं तोंडावर चढविलं. मुकादम, ओ मुकादम, काय आणलंय होते? हम्म, हे मास्क आहे, हे जर तोंडाला नसलं तर वाटात पोलीस हाणतेत. चांगलंच बैलाला मुंगसं घातल्यागत झालंय. हम्म, काय करता, दिसमान तर असे आलेत. आता गावाक जायचंय आणि मग भाड्याचं हो मालक? चिमाजी अप्पानं प्रश्न उपस्थित केला. तुमच्या हिशोबात धरू की किराण्याचे धरतो तसे? असं म्हणताच कोयते दचकले. जरा जीवावर आलतं. तसं पुण्यात मुंबईत नुसता हाहाकार उडाला होता. कारखाने बंद पडत होते. बिहारी युपीवाले लोंढेच्या लोंढे माघारी चालले होते. काही पायी पळत होते. लेकरं खांद्यावर घेतले होते. मजल दरमजल करत होते. रेल्वे बंद झालत्या, बस बंद होत्या.
जायचं तर कशानं जायचं? प्रत्येक जण जीव वाचवण्यासाठी धडपडत होता. गावी जाताना वाटात हालहाल होत होते. प्यायला पाणीसुद्धा कुणी देत नव्हते. मध्येच एखाद्या विहिरीत उतरावं लागायचं. ते तसंच लुंडकायचं. खबरनाबाद, मराठवाडा, विदर्भातले परत गाव जवळ करीत होते. मिस्त्री, बिगार, गॅरेजवाले सगळेच पळाले आपापल्या परीनं. काही रातचंच निघाले. कारखानदार रिस्क घेईनात. अजून बराच ऊस फडातच होता. दोन तीन दिवसात सगळ्या कोप्या सापडासूप होणार होत्या. पॉझिटिव्ह निगेटिव्हच्या चर्चांना उधाण आलतं. ॲम्ब्युलन्सचा सायरन वाजत होता. माणसं गेल्याच्या बातम्या धडकत होत्या. तसं टेन्शन वाढलं होतं. समोर नुसता काळा खाप अंधार दिसत होता. तबलिकी शब्द नव्यानं चालता. टी व्ही चॅनल्स नुसते व्हायरस दाखवित होते. ते बघून माणसं भयभीत झाले होते. काळं बिरं काहीच कळना. डोळ्यात राख फेकल्यागत झालं. इकडं आड तिकडं विहीर अशी गत झालती. पोरांच्या शाळा बंद झाल्या. बाजार बंद झाले. एसट्या जाग्यावर ठप्प. सामसूम होतं सगळं. काहीही आगळीक अशा बातम्या येत होत्या. त्या धडकत होत्या. तसं छातीत धडधड होई. लेकरुवाळ्यांचे हाल, पोटुशांचे हाल, म्हाताऱ्या कोताऱ्यांचे तर त्यापेक्षा जादा बेहाल. पोरं सोरं रडत होते. समद्या जनावराचे हाल होत होते. खायाचे चारा पाण्याचे सारे वांदे झाले होते. प्यायला पाण्याचे हाल होत होते. सगळं डोळ्यापुढं दिसत होतं. पण मरणादारी का तोरणादारी, जीव वाचला तर जग असं झालतं. रातीत आवरा आवर झालती. हिशोब टिशोब गावाकडं गेल्यावर बघू म्हणाले. असं मुकादमानं सांगितल्यावर जरा तो देव माणूस वाटला. त्याच्यातला माणूस जागा झाला. बरं असतं येळा काळाला उराकलेलं होतं. तसे कोयते निघाले. कारखान्याचं धुराडं धुसर झालं. पांढऱ्या मजल्याच्या माड्या मागं पडल्या. गाड्या पळत होत्या. तेवढ्यात गावाकडून फोन आला. बहुतेक नानाभाऊ पुढाऱ्याचा असावा. अंदाजानंच तसं कळालं होतं, कारण ग्रामपंचायतमध्ये तो मागं पुढं पाहायचा.
बीडच्या हद्दीत आताच येऊ नका, लय हाल चालू आहे तिथं. चेकपोस्ट झालेत, जिल्ह्यातील सीमा बंद केल्यात, नाक्यावर पोलीस येतं, हानतेत बिलुकशे, माणसाला रपारप रपटीतेत, डॉक्टर तपासीतेत, नाकात नळी घालतेत, श्वाब नेतेत, ताप खोकला असला तर ॲम्ब्युलन्समध्ये टाकतेत. माईस लेकरू पारखं झालंय. ऊस तोडीवाले थांबा म्हणतेत तिकडंच, काही करा पण नगरच्या मागच थांबा तिकडंच. पुण्या मुंबईच्यानी गर्दी केली आहे, लोकांना तपासतेत आणि मग सोडतेत. सगळे लोक गावाकडं पळालेत. तिकडं मानूर आणि तिकडं आष्टीच्या पलीकडे खडकत जवळ पोस्ट आहे. बाजूने आहे का? आम्ही गुतलो तिकडं नगरच्या चेक नाक्यावर. खायचा शिदा बी संपलाय. इथं लोक दुकान उघडीनात, भेतेत, पाणी बी देत नाहीत. लहानारी लेकरं इवळतेत. मुकादम गेलाय जिपीत, त्याचा बी काही फोन लागना. मोबाईलवाला बोलत होता. चार्जिंग संपत आलती. आ, बाजूने गेलं तर हानतेत. सगळा रौंदाळा झालाय. गावातली शाळा झाडून ठेवली. तुम्ही आल्यावर पंधरा दी क्वारंटाईन करायचंय. गाड्या पाथर्डीच्या पुढं सरकल्या. गाव टपक्यात आलतं. चार पाच दिवस झाले आंघोळी नव्हत्या. अंग ताठून गेलतं. लेकरं तरमाळले होते. वाटाने पाण्याचा ठिपूस मिळाना. पाण्यानं भरलेले ड्रम संपले. सारेच पुढारी बिळात लपले. गावाकडले गावाकडं. कारखान्याची ऊब संपलेली. लोक मरत होते. कोरोना पसरला होता. बातम्या कानावर आदळत होत्या. मनात भीती होती. रेमडेसिवीर इंजेक्शन तीस हजाराला झालतं. नवनाथ शिरसाटाचा बैल फुगला. बुळकांडी त्याला लागली. दोन तीन दिवस ढेंडाळला. जाग्यावर जीभ बाहेर काढली. हातपाय खोडले. जाग्यावर मेला. आयुष्यभर लेकरागत त्याच्यावर जीव लावला होता. माणसं ढसाढसा रडले. डोळ्याचं पाणी आटलं होतं. तसाच येळीजवळच्या वढ्यात ढकलून दिला. लाडकं जनावर काळीज चिरून गेलं. समद्यांनी पाठीमागं वड्यात वळून पाहिलं. निपचित पडलेला बैलाचा देह पाहिला की अंगावर काटा उभा राहिला. पुढं काय वाढून ठेवलं होतं कोण जाणे. मावठा देवीच्या डोंगरावर गाड्या थांबिल्या. घाटावर माळावर नुसती गर्दीच गर्दी. आमदारांनी रान पेटविलं होतं. बातम्या येत होत्या. मजुराची कड घेतली होती. ऊसतोड मजुराला धक्का लावू नका.
कारखान्याने त्यांची सोय करावी, काळजी घ्या, ते पहिलेच क्वारंटाईन हेत, असं म्हणत बाँड्री ओलांडून लोक जेवू घातले होते. त्यांना बी पोलिसांनी अडवलं होतं. फिर्याद नोंदवली होती, अटक केली होती. सगळीकडे थोडंच ते पुरणार होते. बिना अन्नापाण्याचे दोन दिवस गेले. मुकादमाचा फोन आला. गावात पोहोचला होता. मोबाईलची बॅटरी उतरली, चार्जिंग करता आली नाही, मी तरी काय करू, असं तो सहजच बोलला. शहादेव ढिसले नाक्यावर गेलता. विचारपूस केली. गावातल्या लोकांनी पाण्याचे जार टिपाड भरून दिलते, पण एवढ्या लोकांची सोय करणं शक्य नव्हतं. काही माणसं मदतीला धावत होती. गुरुजी माणसं टिपायला होते. कुठून आले, कुठं जायचंय, नर्स सिस्टर डोक्याला गन लावून ताप मोजीत होत्या. त्यांचे बी हाल चालू होते. सक्त आदेश होते. जणू काही माणसं विषाणूचा बॉम्ब घेऊन आलेत. पोलिसांचा ताफा लांबूनच वाहनं अडवीत, आयटीत माणसं दटीत, माणसं बाजूला नेऊन काहीतरी खुसूरफुसूर करीत. शहादेवनं कैफियत मांडली. दुपारपर्यंत पाठवू पुढं म्हणून सांगितलं. तेवढ्यात शहादेव, तू ही म्हातारी लय जार हाई, तू येतो का नाही, असा निरोप आलता. आम्ही इथं गुतलोत नाक्यावर, तिला दवाखान्यात नेता येतंय का एवढं बघा. शहादेव काकुळतीला येऊन बोलला. दवाखान्यात कोणी घेत नाही आता, काही दवाखाने बंद झालेत, डेड बॉडी बी देत नाहीत परत. फोन ठेवला गेला. दुपार टळून गेली. सव सांजाला चेकपोस्ट ओलांडलं. अंधुकशी गाव दिसलं. तेव्हा बरं वाटलं. गावचा नानाभाऊ सरपंच लांबूनच बोलला, पुण्यातल्या लोकांची सोय गावातल्या शाळेत केली आहे, तुम्ही तिकडंच थांबा, पटांगणाला माळरानावर चौदा दिवस क्वारंटाईन व्हा, तुमची समधी सोय करतो. रोग गावात पसरल, तुम्ही काळजी घ्या. सर्दी ताप आला तर सांगा आणि मास्क रोज बांधित जा तुमच्यातले तुमच्यातच. पुन्हा कोप्या लावल्या गेल्या. रानात रानात गावात कुणी येऊ देना. शहादेवची म्हातारी दवाखान्यातच गेली. तशीच ती नदीला नेली. तिचं तोंडही शहादेवला पाहता आलं नाही. जवळ येऊन देखील हे घडलं होतं. गावच्या रानात कोप्या लागल्या. शेळ्या करडं रानातल्या रानात. ग्रामपंचायतीला पैसे आलते, पण ते मधीच कुठं जिरले त्याचा मेळ लागेना. चौदा दिवसाचा वनवास, क्वारंटाईन संपलं. त्यांना गावात घेतलं. महारोगानं जोर धरला. डॉक्टर देव आणि राक्षस बी वाटायचे. कोणी कोणाच्या घरी जायना. लोक संशयानं बघायचे.